एकदा एक मुलगा एका म्हाताऱ्या बाबांकडे जातो. तो मुलगा त्याच्या आयुष्यात खूप त्रासलेला होता. घरची सगळी जबाबदारी त्याच्यावर होती आणि यामुळे त्याला स्वतःला जास्त वेळ कसा द्यावा हेच कळत नव्हते आणि तो फक्त रात्रंदिवस काम करत होता. आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना वेळ कसा द्यावा हेही त्याला कळत नव्हते. त्याचे मित्र बाहेर फिरायला जायचे, तो मात्र फिरायला जात नसे. त्यामुळे त्याचा आनंद हिरावून घेतला गेला. त्याला शेवटचा आनंद कधी वाटला हे देखील त्याला माहीत नव्हते, कारण तो कामात खूप मग्न होता आणि त्याचं मानसिक स्वास्थ्यही ढासळत होतं. म्हणून एके दिवशी तो एका वृद्ध बाबांकडे जातो आणि त्यांना हे सर्व सांगतो, मला खूप त्रास होऊ लागला आहे, मला स्वतःलाही वेळ देता येत नाही आणि जेव्हा मी स्वतःसाठी वेळ काढतो, जेव्हा मी यासाठी वेळ काढण्याचा विचार करतो तेव्हा मला माझ्या जबाबदाऱ्या आठवतात. मी वेडा झालो आहे. आता तुम्ही मला मार्ग दाखवा. म्हातारा त्या मुलाला उद्या नदीजवळ यायला सांगतो. तो मुलगा उद्या नदीजवळ गेल्यावर त्याला दिसले की म्हातारा बाबा त्याची वाट पाहत होता. मुलगा बाबांना म्हणतो, सांगा बाबा, आता मला काय करायचं आहे? म्हातारा माणूस त्या मुलाला सांगतो, ते सांगतो, पण आधी त्या बाजूला जा. मुलगा म्हणतो, म्हणजे म्हणजे नदीच्या त्या बाजूला निघून गेल्यावर सांगेन, मी सांगेन तुला काय करायला पाहिजे. तो काय बोलला हे त्या मुलाला समजले नाही. नदीच्या त्या काठी पोहोचल्यावरच का सांगू? पण तरीही तो मुलगा बाबांना म्हणाला, आपण नदी पार करून त्या काठी जाऊ. तेव्हा बाबा त्याला म्हणाले, असे नाही, तेव्हा आपण किनाऱ्यावर घेऊन जाऊ, पण या नदीचे सर्व पाणी आटल्यावरच जाऊ शकतो. या नदीची जमीन कधी दिसू लागेल, मग आपण दोघेही नदी पार करून तिच्या बाजूला जाऊ. तो मुलगा बाबांकडे बघून म्हणाला, बाबा काय बोलताय? या नदीतील सर्व पाणी आटले की मग ही नदी पार करून पलीकडे जाणार का? हे कधी शक्य होणार नाही बाबा, कारण नदीचे पाणी कधी आटणार नाही. असे म्हणत त्या मुलाला बाबांना काय सांगायचे आहे ते समजले. बाबांनी त्याच्याकडे बघितले आणि हसत म्हणाले, हेच मला तुला सांगायचे आहे की तूही तुझ्या आयुष्यात असाच विचार करत आहे की जेव्हा माझ्या सर्व जबाबदाऱ्या संपतील तेव्हा मी माझ्या आयुष्याचा आनंद घेईन, मग मी स्वतःला वेळ देईन, मग मजा करेन, मग ते पुन्हा होणार नाही. असे होऊ शकत नाही, कारण जबाबदाऱ्या कधीच संपू शकत नाही. आता मुलाला स्पष्टपणे समजले, श्रीमंत असो की गरीब, प्रत्येकाच्या काही ना काही जबाबदाऱ्या असतात आणि तो त्याच्या जबाबदाऱ्यामधून थोडा वेळ काढून त्याचा आनंद घेतात आणि याला जीवन म्हणतात. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्य खूप लहान आहे आणि वेळ खूप वेगवान आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, नाहीतर वेळ निघून जाईल. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.